अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी नगरपरिषद स्थापन झाल्यापासून स्थानिक गटतटांचीच गाडी गावाचा विकास मार्गी लावत आहे. शावरी, गोपूर, केसूर, शाब्दी, खालची गल्ली, वरची गल्ली यासह आघाडी पारंपरिक गटांनी निर्माण केलेला विश्वास आजही तितकाच दृढ असून मैंदर्गीचा राजकीय नाडा स्थानिक याच शब्दांवर धडकत आहे. या पार्श्वभूमीवर दोन हजार पंचवीसच्या नगरपंचायत निवडणुकीत भाजपाने प्रथमच नगराध्यक्ष आणि नगरसेवकांसाठी अधिकृत उमेदवार उतरवून पक्षीय राजकारणाची चाचणी सुरू केली आहे. मात्र यालाच स्थानिक गटांनी एकत्र येत कडवे उत्तर दिले. सर्व गट, गल्ली आणि बाजू एकवटून उभी केलेली स्वतंत्र आघाडी गावात सध्या जोरदार चर्चा रंगवत आहे. स्थानिक गट तट विरुद्ध भाजपा. स्थानिक गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिवम्मा यल्लप्पा पोतेनवार यांनी मतदारांशी संवाद साधताना स्पष्ट संदेश दिलाय. मैंदर्गीच्या प्रश्नांची जाण बाहेरच्यांना नाही. पाणी, रस्ते, वस्तीतील समस्या ह्या सर्व स्थानिक नेतृत्वानेच वर्षानुवर्ष सोडवल्या आहेत. विकासाची दिशा आमच्या हातूनच सुरक्षित आहे. त्यांनी भाजपच्या पहिल्या प्रवेशाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करत राष्ट्रीय पक्ष फक्त राजकारण पाहतात, पण गावांना विकास स्थानिकच करतात, असे मत नोंदवले. रविवारी स्थानिक गटाच्या भव्य शक्ती प्रदर्शन रॅलीला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसादही मतदारांचा कल स्पष्ट करणारा ठरला. गावात सर्वत्र एकच चर्चा, विकास आपल्याच हातून, बाहेरच्या चिन्हातून नव्हे. मंगळवारी दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. वातावरण तापले असून आता सर्वांची नजर एका प्रश्नांवर आहे, मैंदर्गीचा नगराध्यक्ष स्थानिक गटाचा की भाजपाचा?
शिवम्मा, मी शिवम्मा यल्लप्पा पोतेनूर स्थानिक गटाकडे उभे उभी आहे. न माझं नाव, माझे चिन्ह आहे नारळ आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे, सर्व उमेदवार उमेदवार बहुमताने विजय करा.
माझं नाव महेश बसवराज शावरी आहे. मी मैंदर्गी स्थानिक गटाचा एक अ, कार्यकर्ता आहे आणि दहामध्ये उमेदवार आहे, नऊमध्ये किरण केसूर आहे. आणि गेल्या सत्तर वर्षात मैंदर्गी गटात, मैंदर्गीमध्ये गट तटाचं राजकारण होतं की वरचं गट खालचे गट. आता गेल्या एक दहा वर्षात मागचा एक पंचवार्षिक निवडणूक, या एक वेळी पंचवार्षिक निवडणुकीत अ, भाजपने उमेदवारी दिली आहे. मागच्या वेळी पण एक उमेदवारी दिलं होतं, यावेळी पण दिले. मागच्या वेळी पण गटाने म्हणजे पूर्ण मैंदर्गी स्थानिक गटाचं सत्ता होतं, सत्ता आलंय होतं. आणि मैंदर्गी खूप गेल्या सत्तर वर्ष खूप विकासाचं कामं झाले. पाण्याचं असू द्या, स्वच्छता असू द्या, रोड असू द्या, खूपच काम झालेत. आम्ही भविष्यात पण अ, याच्यापेक्षा खूप चांगलं काम करू आणि खूप मैंदर्गीचा विकास करू. आता नवीन city survey development city survey झालाय, त्या सिटी सर्वे प्रमाणे विकास आराखडा म्हणजे सिटी सर्वे म्हणजे सॉरी विकास डेव्हलपमेंट प्लॅन डी पी झालाय.
आणि आता ते डी पी प्लॅनप्रमाणे आम्ही मैंदर्गीचा विकास, चौफेर विकास करू. ह्याच्यामध्ये खालचे गटाचे किरण केसूर असू दे, वरच्या गटाचे सी एफ शौरी असू दे, आम्ही सगळे मिळून मैंदर्गीचा एक नवीन विकास नवीन उंचावर घेऊन जाऊ, एवढा आम्ही ग्वाही देतो. हा नाही आहे, मग ह्याचं ह्याचं दोन तीन कारण असं आहे की गेल्या चार पाच चार वर्षात प्रशासन असताना पण ते भाजपचे कार्यकर्त्यांनी इनडायरेक्टली सत्ता होत. गेल्या चार वर्षात स्वच्छता नाही, रोडचे डेव्हलपमेंट नाही. सांगतात आम्ही एवढं पैसे आणलो, तेवढं पैसे आणलो, ते काय रो सत्यामध्ये दिस म्हणजे सत्यात दिसत नाही आहे, सगळे कागदावरच आहे. आणि खूप मैंदर्गी तर एवढं घाण झालं गेल्या चार वर्षात आणि एवढा विकास पण झाला नाही आहे. भा भांडण, जातीपातीचं राजकारण हेच वाढलं. आमचं गाव एवढं शांतताप्रिय गाव होतं, गेल्या चार वर्षात खूप त्याचं वाईट परिणाम झाले. त्यामुळे मैंदर्गी जनता त्यांना साथ देणार नाही आणि सोबत पण नाही. शंभर टक्के यावेळी पण मैंदर्गी स्थानिक गटाचं शंभर टक्के सत्ता येणार. वीस वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असं येणार आहे. त्यामुळं आम्ही खूप विकास करू, आम्ही सगळ्यांना भेटून सगळ्यांचं कार्य करून असंच आपली परंपरा पुढे भविष्यात पण ठेवू.